नुसतं कसं येते
तुमच्या पायात करपली माझी भाकरी, आता ही मला भरून द्या.
पाहिजे मग.
ती पप्पांना दे.
का तुला गोळा नका. हा
असे का लपवले? हे जरा असं दाखव की मला, असं दाखव मला.
कधीतरी वेळ आली तर बाबा करायला पाहिजे आहे.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. नाश्ता लपवा लपे चालू आहे नाश्त्याचे. काय काय काजू बदाम पिस्ता. बाय. चला, काम उरकलेलंच आहे. जवळपास 9 वाजता झालेले आहेत. मॅडमचं चाललेलं आहे धुणं धुवायचं चाललेलं आहे. धुणं नाही, भांडी धुवायचं चाललेलं आहे. चला, आज वातावरण तर आहे क्लिअर एकदम मस्त. बघा गेलं तिकडे बाथरूमकडं. चला आपण लागू आपल्या कामाला. तर आता 10 वाजून गेलेले आहेत आणि साहेब कसे झोपल्यात बघू शकता. आता ह्याचा अर्थ असा आहे की थोड्या वेळात खाली पडणार आहे बघा. पूर्ण कडेला आला घासत घासत घासत. आता थोड्या वेळातच पडेल किंवा आत्ताच पडू शकतो. ही गडी आता काय करतोय काय माहीत, मला उठवा लागेल ह्याला आता. का रं पडायचं आहे का? असं आहे, थोडं पुढं वाकला असं पूर्ण बरोबर नशीब पाय टेकतोय, नाहीतर गडी झोपेतच पुढं सरकलाय. हे बघ्या शेंगिंग. हा अजून आळसच देतो कुबाडे. आशीर्वाद, नमस्कार,
ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
आशीर्वाद. शिफ्टी हलवतो कसं होतो तेवढंच. पांढरी शिफ्टी कसा आकडा पडलाय. जा बाहेर आता. अरे ओके, पडण्यापासून वाचवलं मी तुला आज. तिकडं नमस्कार आहे, इकडं नमस्कार करायचा, तिकडं कुठं आहे?
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
बर चला, पप्पा मम्मी गेलेत रानात. चला आपण परत जाऊ वर आपल्या कामाला. खूप दिवसांनी आज सुट्टी दिसत्या. चला तर चला जीव. आज भुंगीची भाजी आहे, भाकरी, भात आणि पेरू. सुरू करू.
अरे मी नाही काय केलं, त्यानं मला मारलं म्हणून मी ओरडली. त्यानं मारलं मला र, म्हणून तू आला. झोप लागली होती मोडली, बरं झोप लागली. बस बस बस, झोप लागली होती मोडली, पवन मारलं मला,
हे मोबाईलवर, हे मोबाईलवर, त्यांना कुठं जायचं?
त्याला मारलं त्यानं. कसं मारलं?
बस बस वो वो बस बस
बसून देऊ नको तिला, बसून देऊच नकोस.
बस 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 खाली.
शंगी स्माइल, चिक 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 चिक.
किंग किंग कोण आहे? किंग कोण? bagheera का पवन?
हो, माझी शम्मी ती आली.
किंग कोण आहे? किंग bagheera, किंग कोण आहे?
ये बाई, झोपूनच बोलते.
कोण किंग?
कसं काय झोपूनच बोलते की.
किंग आहे किंग bagheera, माझा bagheera किंग आहे.
बस बस. हे बसलाय कसा? बस की असं मग आमच्यासारखं बसण्याची सवय करू नकोस. पसर.
नको तो ना
बसलाय पण आमच्यासारखं असं वरती पाठ करून.
मग
मग बघतोय आणि इकडं.
मार चाव, धर त्याला, त्याला धर, त्याला धर,
हो.
धर त्याला, धर धर त्याला, धर.
ए ए बसला. चला. तर गाईज आता मोटर सुरू करून आलेला आहे, लाईट आलेली आहे. सकाळी गेली ते आत्ता आल्या. मग टाकीत पाणी पण नाही, त्यासाठी चालू केले. 3:30 वाजून गेलेले आहेत. तर चला टाकीत पाणी भरू आणि मग चहा पिऊन फ्रेश होऊ. चला
असते घरात जास्त आपल्यात असल्या का आपण 10 रुपयांनी पेंडी आणतो मी ती. तेवढाच घास काहीतरी करून मोकळा झाला असता.
आपणच मेथी रानात टाकली हो म्हणून आधी बी तेवढं गठोडं बांधले आपल्या झालं रे काम. आता यायला हा सगळ्यांनी खाल्ली पाहिजे.
खाल्ली तरी सगळे तुम्ही भरपूर. तुम्ही 10 दिवस लावली, वर्ष लावता तरी येत नव्हती. तुम्ही टाकलेली मेथी येत नाही. रेषा गऱ्या आपण एक टाकली, ही केली, पण आली नाही ना तुम्हाला.
ते म्हणते ते त्याला हीच लागतं म्हणते ते हो सीझन, सीझन शिवाय
मग मी टाकली, आली कस.
सीझन टाकलं, सीझन द्या तर सीझन आले.
आता कोथिंबीर आणि मिरची नुसती मेथी नुसते बाजारात सगळं तेच असलं बिंड 5 रुपयाचा असं हातात घेऊन उभा राहते.
खावा खावा.
धरा 5 रुपये, 5 रुपये.
5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये.
हां,
चला चला चहा पिऊ.
तुम्ही पण हे केलं असतं तर अशी भाजीची 5 रुपये, 5 रुपये.
काय काय जरा
गाईज पाईप चिरलेलीच आहे जरा इथं. तुषार फवारे उडायला लागलेत वरती आकाशात, बघू शकता इथनं जास्त हवेतच. विशेषच आहे आता काय, बादली झाली, 2-4 वर्ष झाली त्या पाईपीला, त्यामुळं काय होणारच बात. चला आता जाऊ. आज बघा सोंड्या इथं बसलेला आहे. अरे सोंड्या, सोंडिया, ही शून्य पसरलाय, पसरू द्या. चला बघे गेले फिरायला एकटाच. चला फिरवू. अंधारून पप्पा मम्मी पण यायला लागलेले आहेत मागणं. येतात का नाही? येत असतील मागणं. चला फिरवत सर. गडीलेच पुढं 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 पाहा लागलं. सूर्य मावळलेला पण आहे. जाऊ फिरवू पटकन, न्यू माघारी. ए बघू इकडनं आत्ता यायला लागल्यात. मी आता घरी चाललो तेव्हा यायला लागल्यात. तेव्हा आरामात डुलत डुलत बोलत यायला लागल्यात. आणि बघ्याची नजर आहे तिकडे पळण्याची, पण आता माघारी फिरतोय गडी बघा.
काही गरज नाही.
मग आवडतो जरा बास झालं.
हां, काम नाही का
या.
अरे हो दे रे, हे धमराजे, बाय ये होईल बात.
काढे होणार आणि दुसरं करणार नुसतं बडबड नुसतं कसं येते.
भाकरी तुमच्या पायात करपली माझी भाकरी, आता ही मला भरून द्या.
खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं.
पाहिजे मग.
ती पप्पांना दे.
का तुला गोळ नका. हा
अशी का लपवले हे? जरा असं दाखव की मला, असं दाखव मला.
कधीतरी वेळ आली तर बाबा करायला पाहिजे आहे म्हणल्यावर.
हो हे बघा, ही भाकरी जाळलेली आहे. हा का हे असं ठेवू की दिसू दे तर.
दिसू दे काय बोलतो.
लक्ष नाही काय नाही. आज अंडा स्पेशल, अंडा आणि भाकरी. चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.